मुंबई एकशे सात हुतात्म्यांच्या बलिदानानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतून एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई महाराष्ट्राला मिळाली आणि इथला प्रत्येक मराठी माणूस हक्कानं बोलू लागला.
मुंबई आपली आहे, आपली.
पण आज याच मुंबईमधला मराठी माणूस
दोन हजार पंचवीस साली मुंबईत मराठी माणसाचं पर्सेंटेज आज सत्तावीस टक्के, बाकीचे त्रेसष्ट टक्के. किती वर्ष लागतील मराठी मुंबईतनं नामशेष व्हायला?
मुंबईच्या वडापावपासून ते डबेवाल्यापर्यंत मराठी माणसानं केलेला व्यवसाय आज जगप्रसिद्ध आहे. गिरणी कामगारांची जिद्द आणि मेहनत आजही अभिमानानं सांगितली जाते. पण खरंच या मुंबईमधून जर मराठी माणूस नामशेष झाला तर आपल्याला बोलता येईल का मुंबई आपली आहे? आपल्या महाराष्ट्राला संघर्षाचा इतिहास आहे आणि त्याची साक्ष म्हणजे आपली मुंबई. मराठी माणूस टिकला तरच महाराष्ट्र आबाद राहील आणि याची सुरुवात आपल्यापासून करूया. विखुरलेला मराठी वर्ग एक करूया आणि मुंबई आपली आपली हे छाती ठोकपणे सांगूया.
माझी मैना गावावर राहिली,
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
राहिली, माझ्या जीवाची होती एकली.